महाविद्यालयातील NSS विभागाच्या वतीनं आयोजित या चैनपूर येथील राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या या समारोप समारंभानिमित्त व्यासपीठावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, की ज्यांच्या आगमनाने केवळ विद्यार्थ्यातच नव्हे तर आमच्या सर्व प्राध्यापक वृंदांमध्येही चैतन्य आणि एक प्रकारचा उत्साह संचारतो, असे मुक्ताई प्रतिष्ठान देगलूरचे सचिव माननीय राजेश महाराज देगलूरकर, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते मार्गदर्शक जे माझे विषयबंधू आहेत आदरणीय शिवाजी कांबळे सर, की ज्यांनी NSSच्या माध्यमातून स्वावलंबनाचे धडे कसे घेतले पाहिजेत याविषयी भाष्य आपल्याला म्हणजे मार्गदर्शन आपल्याला केलं. आपल्याच महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी संजयजी पेंडपल्ले सर, ज्यांनी उद्योजकतेकडून म्हणजे उद्योजकतेकडं वाटचाल करण्याचा मौलिक सल्ला आपल्या मनोगतातून तुम्हाला दिला. कम्फर्ट झोनच्या बाहेर येऊन उद्योजकतेकडे वळायला पाहिजे असं जे मनोगत त्यांनी व्यक्त केले. आणि आपल्या महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी संजयजी पेंडपल्ले सर, आदर्श गाव म्हणून ज्याचं सत्कार झालेला आहे असे इब्राहिमपूरचे माजी सरपंच बालाजी पाटील इब्राहिमपूरकर, आणि ज्यांनी खूप छान अशा पद्धतीचं या 7 दिवसाचं कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे असे आपल्या महाविद्यालयाचे राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे कार्यक्रमाधिकारी डॉक्टर माळगे सर, प्राध्यापक जांभळीकर सर, उपप्राचार्य, सर्व उपस्थित माझे सहकारी प्राध्यापक वृंद, बंधूंनो आणि भगिनींनो, 7 दिवसाच्या शिबिरामध्ये दररोजच्या बौद्धिक सत्रामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या मार्गदर्शकांनी, वेगवेगळ्या व्याख्यात्यांनी, वेगवेगळ्या वक्त्यांनी तुम्हाला बहुमोल अशा प्रकारचं मार्गदर्शन केलेलं आहे. त्या सर्व मार्गदर्शनाचं थीम, त्या सर्व मार्गदर्शनाचं क्रीम आणि लोणी एवढंच आहे की तुम्ही काहीतरी केलं पाहिजे, काहीतरी शिकलं पाहिजे, काहीतरी कृती केली पाहिजे. तात्विक अधिष्ठान, तत्वज्ञान आम्ही भरपूर शिकलो. पर्यावरणाचं संवर्धन केलं पाहिजे, साफसफाई केली पाहिजे, स्वच्छता केली पाहिजे, परंतु या सर्व तत्वज्ञानाचं अधिष्ठान जी कृती आहे ती कृती मात्र आम्ही त्यापासून दूर जातो. तसं न होऊ देता त्या कृतीला आम्ही कवटाळलं पाहिजे, कृतीला आम्ही अंगीकारलं पाहिजे. मला या आजच्या कार्यक्रमाला येण्यासाठी थोडासा विलंब झाला, त्याचं कारणही असंच होतं. सर्वप्रथम त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो की आपल्याच महाविद्यालयाचा एक 12वीतला विद्यार्थी अग्निवीर या स्कीममध्ये या योजनेमध्ये तो लष्करामध्ये भरती झालेला आहे आणि तो तिथं आपले अनुभव म्हणजे त्याचं स्वागत आपल्या कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीनं ठेवण्यात आलेलं होतं आणि तो इतक्या समर्पक पद्धतीनं त्याच्या ट्रेनिंग पिरियडचे जो अनुभव सांगत होता की ती मला तिथून उठवलंच नाही, ते ऐकत बसावं असं वाटलं. 12वीचा विद्यार्थी आपल्याच महाविद्यालयातला आणि त्यांनी कशा पद्धतीनं त्या अग्निवीर योजनेमध्ये वाटचाल केली, तो कसा दाखल झाला आणि कशा पद्धतीने त्याची वाटचाल चालू आहे हे त्यांनी सांगितलं. म्हणजे त्यांनी कृती केली. दुसरं आणखीन एक उदाहरण देतो की हेच विद्यार्थी संजय पेंडपल्ले जे खालून टॉपर होते, परंतु आज एक उद्योजक या नात्यानं त्यांनी स्वतःचं कसं म्हणजे स्वतःचं नाव कसं त्यांनी सिद्ध केलेलं आहे, स्वतःच्या म्हणजे कशा पद्धतीनं ते स्टँड झालेले आहेत आणि कशा पद्धतीनं तुम्हाला सुद्धा स्टँड करत आहेत, नवोदित उद्योजकांना, नवोदित विद्यार्थ्यांना कसं डेव्हलप होण्यासाठी मार्गदर्शन करत आहेत, ह्याचंही उत्तम उदाहरण की एक साधी करडखेडची विद्यार्थिनी रांगोळी काढण्या सॉरी काय मेहंदी काढण्याचं तिचं पॅशन होतं, ते पॅशन कसं प्रोफेशनमध्ये बदललं हे उत्तम उदाहरण त्यांनी मनोगतातून सांगितलं. तसं तुमच्यामध्येही प्रत्येकामध्ये काहीतरी स्किल आहे, काहीतरी क्षमता आहे, काहीतरी निश्चितच सुप्त गुण आहेत, ते आम्ही लक्षात घेऊन त्या दिशेनं आम्ही वाटचाल केली पाहिजे. तिनं मेहंदी काढायचं प्रशिक्षण घेतलं म्हणून मीही मेहंदी काढायचं प्रशिक्षण घेते, कृपया असं करू नका. तुम्हाला ज्याच्यामध्ये आवड आहे, तुम्हाला ज्याच्यामध्ये तुम्हाला जे वाटतं, तुमचं जे पॅशन आहे ते तुमचं प्रोफेशन बनलं पाहिजे. आणखीन एक उदाहरण आजच्या सकाळमध्येच मी वाचलं सकाळी की आर्यन सिंह नावाचा एक विद्यार्थी आहे, 17 वर्षाचाच आहे. त्यांनी एक नवीन म्हणजे ॲग रोबो नावाचा एक कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित, आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर आधारित अशा प्रकारचा एक रोबो तयार केलेला आहे, जो शेतीमधील वेगवेगळ्या काम करण्यासाठी अतिशय म्हणजे सहाय्यभूत ठरतो, मदतनीस म्हणून तो ठरतो. की त्यांनी फक्त अनुभव घेतले, त्याचे वडील शेतकरी, शेतामध्ये येत असणाऱ्या वेगवेगळ्या समस्याचं त्यांना अनुकरण म्हणजे समस्या स्वतः अनुभवल्या, स्वतः अनुभवत असताना त्याने निरीक्षण केलं आणि त्या निरीक्षणातून त्या अनुभवाच्या आधारे त्याने एक अशा प्रकारचा रोबो निर्माण केला की जो त्याच्या वडिलांना शेतीसाठी मदत करू शकेल. 17 वर्षाचा, बिलो 18, तुमच्यापेक्षा छोटा, आणि त्याला राष्ट्रीय बालवीर म्हणून त्याला पुरस्कारही प्राप्त झालेला आहे. मला सांगायचं एवढंच आहे की प्रत्येकामध्ये काहीतरी नवीन करण्याची नक्की क्षमता असते, फक्त ती क्षमता आम्ही ओळखली पाहिजे आणि त्या क्षमतेला ओळखून आम्ही त्या दिशेनं वाटचाल करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्याचीच ही आपली वाटचाल कशी केली पाहिजे, त्या दिशेनं मार्गक्रमण कशा पद्धतीनं केलं पाहिजे, याचं धडे देणारी ही एक प्रयोगशाळा आहे NSS आणि हे एक माध्यम आहे. आणि म्हणून ह्या 7 दिवसामध्ये काय गेन केलं, काय केलं, तर प्रत्यक्ष आपण त्याचा म्हणजे आपल्या वैयक्तिक आयुष्यामध्ये उपयोग करून घेण्याचा प्रयत्न करा. एवढंच मी या ठिकाणी सांगतो. माझं मी लांबवत नाही आहे, आदरणीय महाराजांचा घाई आहे, त्याबद्दल मी इथंच माझं मनोगत थांबवतो आणि तुमच्या भविष्यासाठी शुभेच्छा देतो आणि रजा घेतो. धन्यवाद.